जय शिवराय मित्रांनो, आता आपल्याला नाही का पाण्यामध्ये जायचंय आपण, कारण भरपूर दिवस झालो ना आपण पाण्यामध्ये वगैरे जात नव्हतो, कारण आपण ऑनलाईन वर्क पण करतो होतो ना, ऑनलाईन बिझनेस वगैरे करत होतो, त्यामुळे आपण पाण्यात वगैरे येत नव्हतो बरोबर रेग्युलर वगैरे. तर आता नाही का आपण रेग्युलर पाण्यात पण येणार आहेत आणि आपला हा युट्यूब चॅनलला पाण्यातले पण ब्लॉग येणार आहेत आणि पाण्यातले पण फुल व्हिडिओ वगैरे येणार आहेत, म्हणजे मासे वगैरे पकडताना पण ऑनलाईन वर्क तर करतोयच करतोय, कारण आता आपण दोन्ही पण चालू करायचं, आपल्याला ऑनलाईन वर्क पण चालू करायचं आहे आणि साईड इन्कम पण चालू करायचं, म्हणजे पाण्यात पण जाऊन मासे वगैरे पकडून पण आपल्याला पैसे वगैरे कमवायचे. बरोबर मित्रांनो, आता कसं आहे हे दोन्ही पण करायचं आपल्याला. फक्त पाण्यात यांची यायची टायमिंग राहील आपली सकाळची सहा वाजता आणि बाहेर यायची दहा वाजता, म्हणजे दहाला दहाच्या नंतर आपलं वर्क वगैरे आपण चालू करणार, म्हणजे फक्त पाण्यात एकच टाइम यायचं, दोन टाइम नाही. आणि ते पण पाण्यामध्ये आलो तर आपण दोन तीन हजार रुपये इकडून पण कमवू शकतो आणि ऑनलाईन वर्क पण दोन तीन हजार रुपये कमवू शकतो. म्हणजे आता डबल डबल पैसे वगैरे कमवायचे प्रयत्न करायचे जेवढं होईल तेवढं, कारण तुम्हाला आजकाल तर माहिती आहे भरपूर स्ट्रगल झाले, भरपूर महागाई झाली, भरपूर खर्च वगैरे झाले, बरोबर आहे. तर त्या डबल डबल पैसे वगैरे कमवण्याचं आपल्याला काम वगैरे करायचं आहे. तर आता आजपासून आपण पाण्यात पण रेग्युलर जाणार आहे आणि ऑनलाईन वर्क पण आपला रेग्युलर राहील. तर आता आपल्या युट्यूब चॅनलला नाही का पाण्यातले पण व्हिडिओ येतात आणि ऑनलाईन वर्कचे पण येतात, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओवर संपूर्ण दाखवलं जाईल मी आज पाण्यात किती काम करून किती रुपये कमवले, ऑनलाईन वर्क करून किती रुपये कमवले, हे पण मी हे पण आपल्या युट्यूब चॅनलवर संपूर्ण तुम्हाला दाखवलं जाईल. तर आपल्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असतात तर नक्की एक वेळेस सपोर्ट वगैरे करा, सपोर्ट वगैरे करा आणि जुने पण असतात त्यांनी लाईक कमेंट वगैरे करा, कारण आता तुमच्या सपोर्टची गरज भरपूर आहे, कारण आपण दोन्ही साईडचे पण व्हिडिओ वगैरे आणणार आहेत आणि दोन्ही साईडचं पण तुम्हाला दाखवणार, म्हणजे ऑनलाईन वर्कचं पण दाखवणार किती कमाई होती माझ्या दिवसाची तर, आणि पाण्यातली पण कमाई एक तर दो कमीत कमी चार तासाची इन्कम पण माझी किती होती किंवा कमाई किती होती हे पण मी तुम्हाला साईड इन्कमचं दाखवणार आहे आणि ऑनलाईन वर्कचं पण दाखवणार आहे. तर चला आज आपण पाण्यातून जाऊन येऊ. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ वगैरे शेवटपर्यंत, आज मी किती कमवतो, काय कमवतो, किती मासे वगैरे पकडतो, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजून जाईल. जय शिवराय मित्रांनो, आपण आलतोच पाण्यामध्ये जाळे वगैरे भरून घेण्यासाठी, आपले कंचे वगैरे आपल्याला जाळे वगैरे भरून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकतात कसलं एकदम वातावरण आहे, हे आहे वाकडी धरण. तर आता आपल्याला नाही का सगळे जाळे वगैरे भरून घ्यायचे, कारण एक चार ते पाच दिवस झाले आपण जाळे वगैरे भरून घेतले नाही, म्हणजे चार पाच दिवस झाला आपण पाण्यातच आलो नव्हतं, त्या वगैरे आज आलो. तर आपण बघणार आता किती माल निघते किती नाही आपल्या जायला आणि किती कातड गवत वगैरे लागले, तुम्हाला मी सगळं दाखवतो. पाण्यामध्ये भरपूर लोकांना असं वाटतं पाण्यामध्ये एकदम सोपं पद्धतीचं काम आहे, एकदम सोप्या पद्धतीनं मासे वगैरे भेटतात, लवकर पैसे वगैरे होतात, पण किती परेशानी हे तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि किती मासे सापडतात हे पण दाखवतो. तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जाईल. तर आपण जस्ट चालतो आपल्या कंचीजवळ. आता हे आपल्या कंची वगैरे धरायची, उचलून घ्यायची आणि आपल्या ह्या साईडला जाळा गेलाय तर हे सगळं जाळं वगैरे आपलं भरून घ्यायचं. तर तुम्हाला संपूर्ण जर बघायचं असेल किती माल निघते किती नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जाईल. आता आपण केलेले आपल्या जाळे भरण्यासाठी सुरुवात, कंची वगैरे उचलून घेतली, तर आपलं आता हे संपूर्ण जाळं वगैरे भरून घ्यायचं. तर आपण बघू आता किती माल निघते किती नाही. तर चला मग पुढं पुढं.
तुम्ही बघू शकता डायरेक्टली सुरुवातीवरच आपलं असलं काटडे गवत लागले. मालाची काय ते गॅरंटीत नाही, कारण आपण एक चार दिवस झाला आपल्या जायकडे आलो होतो त्या योगाने, तर असं भरपूरच काटडे गवत लागलेलं दिसायले. तर अजून पण आपण बघू पुढं किती आहे किती नाही काटडे गवत, हे तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. किती माल निघते किती नाही सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपलं भरपूर असं जाळं काढणं झालंय. तर आतापर्यंत आपल्याला एक पण माशी नव्हती आली, म्हणजे एक पण झिंगा वगैरे काय आला नव्हता. तर आता तुम्ही बघू शकता इथं नाही काय का आपल्याला टायगर झिंगा आलेला आहे. आणि झिंगा म्हणजे एक कमीत कमी पाव किलोचा पाव किलो आहे, तरी अर्धा किलो पण नाही होणार. बघू शकता ते झिंगा म्हणजे असला टायगर झिंगा राहतोय. आणि आपलं जाळं पण आता जवळजवळ आले, त्याच्यात तुम्हाला फुलटर वगैरे दिसते ना वगैरे, तिथपर्यंतच आपलं जाळ आहे. आपलं जाळ होतं इकडे कोणत्यामध्ये, त्या कोणत्यापासून जे आपण काडीत आणलेलं आहे. तर आतापर्यंत आपल्याला एक पण मासे वगैरे पडत नव्हते, तरी इथं आपल्याला एक झिंगा आलेला आहे. तर चला आपण ह्याला पण काढून घेऊ, अजून थोडं जाळ राहिलेलं आहे. तर अजून पुढं काय निघतं का हे बघू, दाखवतो तुम्हाला एक शेवटपर्यंत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपलं भरपूर जाळ झाल्यानंतर पण आपल्याला एक डबल एक झिंगा आलेला आहे. म्हणजे आता आपल्याकडं दोन टायगर झिंगे झाले तर तर आता आपल्याला नाही काही पण काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर आपलं एक अजून थोडं जाळ राहिले आहे इथपर्यंत. तर आपण पण बघू अजून पण माल निघतं का नाही निघते, तर हे तुम्हाला बघायला भेटेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला इथे गेल्यानंतर संपूर्ण गोष्टी संपूर्ण समजून जाईल, किती माल निघाला काय निघाला. तर तुम्ही बघू शकता इथून डॅम वगैरे दिसतोय आपलं, म्हणजे पूर्ण धरण दिसतंय. म्हणजे आता मी सध्या अर्ध्या धरणामध्ये, तर तुम्हाला मी दाखवतो पुढे गेल्यानंतर डॅम वगैरे कसं दिसते काय दिसते. नाही तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ येईल ना, त्या व्हिडिओमध्ये नाही का तुम्हाला संपूर्ण डॅमचं क्लिप भेटून जाईल. ओके, तर ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण ह्या झिंग्याला पण काढून घेऊ. तर फायनली मित्रांनो आपलं जाळं वगैरे संपूर्ण होऊन गेले, म्हणजे जेवढं पण आपल्याला भरायचं होतं तेवढं वगैरे संपूर्ण भरून घेतलं. तर आपली नाही का जे थैली आणली तर आपण जाळ वगैरे भरला, ती छोटी झाली, त्या वगैरे आपले जाळ वगैरे घुसलं नाही. आणि जे मागचे म्हणजे मागं तुम्हाला नाही का मी दोन झिंगे दाखवले, तेवढे झिंगे आपल्याला पडले, बाकी दुसरं काय पडलं नाही. तर आता निघलो तर आपण कडीला. तर कडीला गेल्यानंतर तुम्हाला एक शॉट घेऊन दाखवून तिथं कडीला गेल्यानंतर माझे पोगर वगैरे करून घेऊन संपूर्ण मी वगैरे काढून घेईन. चला बघू कडीला किती जाय किती टाइम होता आपल्याला जायला. तर तुम्ही बघू शकतात आपण चप्पू वगैरे बाहेर काढलेलं आहे, तरी आपलं जाळं वगैरे हे नाव वगैरे आपण सगळं बाहेर काढलेलं आहे, आपला माल वगैरे. तर हा वाकडी धरण आहे, तर तुम्ही बघू शकता वाकडी धरण आता सध्या फुल भरलेलं आहे, म्हणजे टाच टाच झाले सध्या. खाली गेल्या हप्त्यामध्येच गेट वगैरे विसर्जन केलं त्या धरणाचे. तर आता भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय सर्वांना.